आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. बालवयातच वक्तृत्वाचा विकास झाल्यास राष्ट्रीय पातळीवरील वक्ते तयार होतील व मुलांची बोलण्याची कला वाढेल व कोणत्याही क्षेत्रात मागे राहणार नाहीत. त्यामुळे देशाचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होईल, असे प्रतिपादन शिराळा पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी डि.के. गोसावी यांनी केले. ते जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे आयोजित बिऊर केंद्राच्या केंद्रस्तरीय वक्तृत्व स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमात बोलत होते. यावेळी इयत्ता पहिली ते दुसरी गट प्रथम क्रमांक कृष्णा जाधव बिऊर, द्वितीय सानवी पाटील तडवळे, तृतीय सानवी पाटील शांतीनगर. इयत्ता तिसरी ते पाचवी गट प्रथम क्रमांक दिया गायकवाड तडवळे, द्वितीय वेदांतिका सटाले भाटशिरगाव, तृतीय राजनंदिनी पाटील शांतीनगर. इयत्ता सहावी ते आठवी गट प्रथम क्रमांक स्वरांजली आलुगडे भाटशिरगाव, द्वितीय श्रावणी पाटील बिऊर या विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. यावेळी तडवळे हायस्कूलचे दत्तात्रय पाटील व बिऊर हायस्कूलच्या SS Pol यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. तर मुख्याध्यापक शिवाजी पाटील, आकाराम पाटील, विलास गायकवाड, मोहन पवार, अविनाश पाटील, राजू जाधव, राजाराम शिंदे, निवास लोखंडे, गौरी गायकवाड आदी शिक्षक शिक्षिका उपस्थित होते.
यांच्यात एक अतूट नाते आहे, हे सत्य खरे आहे. मानवाच्या अन्न, वस्त्र, निवारा याच्यातील मूलभूत गरजा आहेत. यांची पूर्ती करणारे झाडे एक अविभाज्य देणगी आहे. सर्वांना उपयोगी पडणारे वनचरे पक्षी यांच्याही सर्व गरजा पूर्ण करणार, जाती, धर्म, शत्रू, मित्र, गरीब, श्रीमंती, रोगी, निरोगी असा कोणताही भेदभाव न करणारे, सर्वांना समभावनेने अंगा खांद्यावर खेळवणारे वृक्ष हे केवळ मानवच नव्हे तर सर्व सजीवांचे जीवनदायी वरदान आहे. आपल्या पूर्वजांनी देवरांसारखे उपक्रम राबवून तसेच भारतीय संस्कृत सण, उत्सव आदीमधूनही वृक्षांना अधिष्ठान प्राप्त झाले. पूर्वी वसुंधरेवर प्रचंड जंगल होते, परंतु भूकंपामुळे महाकाय वृक्ष जमिनीत गाडले गेले. अगदी गाडलेल्या वृक्षांपासूनच कालांतराने वृक्षांचे रूपांतर दगडी कोळसा तयार झाला. हे एका दृष्टीने मानवाच्या पुढील भविष्यासाठी वृक्षांचे सामूहिक आत्मसमर्पणच म्हणावे लागेल. झाडांना मनुष्य जीवनात फार महत्व आहे. झाडे आपले मित्र खरंच आहेत. वृक्ष नाही तर जीवन सुद्धा नाही. सर्व सजीवांना जिवंत राहण्यासाठी आवश्यक आहे तो म्हणजे ऑक्सिजन. ऑक्सिजन श्वास घेऊन आपण कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतो. हाच कार्बन डायऑक्साईड वृक्ष शोषून घेतात व आपल्याला आवश्यक ऑक्सिजन ते बाहेर सोडतात. या क्रियेमुळे पर्यावरण सुलतानी राखले जाते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशाची शेती मुख्यतः मान्सून पावसावर अवलंबून आहे. त्यासाठी पाऊस झाडांची महत्वाची मदत होते. झाड पाऊस आणि पर्यायाने झाडांची संख्या यावरच अवलंबून असल्याचे आपल्याला दिसते. मित्र हो, वृक्ष आपल्या जीवनात महत्वपूर्ण भूमिका बजावतात. अरण्य हे वृक्षांचे मूळ स्थान आहे आणि तेथील झाडांपासून आपल्याला इंधन, कागद, औषधे, भाज्या, फळे, फर्निचर, घर बांधणे इत्यादी फायदे होतात. नारळाचे तर सर्व भाग उपयोगी पडतात. वाढलेल्या प्रगतीबरोबर रोगराई वाढली आहे. कृत्रिम औषधे जेव्हा त्या रोगाच्या उपचारात निरुपयोगी ठरली, तेव्हा निसर्गातून, वृक्षवेलीतून वेगवेगळी वनौषधे मानवांच्या सहाय्याला येतात व जीवनदायी ठरतात. फक्त मनुष्याला नाही तर अनेक वन्य जीवांकरिता पण वृक्ष फार महत्वाचे काम करतात. अनेक पक्षी, छोटे छोटे जीवजंतू आपले निवासस्थान झाडांवरच करतात. मित्राप्रमाणे सदान कदा मदत करणाऱ्या झाडांचे अस्तित्व धोक्यात आहे. त्यामुळे वृक्ष लागवडाची काळाची गरज आहे. प्रत्येकाने फक्त वृक्षारोपण न करता त्याचे संवर्धन, पालन, संरक्षण यांसाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. सध्या जगभरात विकासाच्या नावाखाली अनेक झाडे तोडली जात आहेत. त्यामुळे गंभीर परिणाम दिसायला लागले आहेत. झाडे नष्ट होत असल्यामुळे पाऊस सुद्धा पडत नाही. सर्व प्रदेश जंगले ओसाड पडले आहे. तापमान वाढून रोगराई वाढली आहे. औषधयुक्त वनस्पती मिळणे दुर्मिळ झाले आहे. इंधनासाठी लाकूड मिळणे अशक्य झाले आहे. त्यामुळे सृष्टीचे वैभव संकटात पडले आहे. हे थांबवण्याकरिता वृक्षतोडीचे भयानक परिणाम समजावून सांगणे आवश्यक आहे. जंगलाची उपयुक्तता व वृक्षारोपणाचे फायदे आदी माहिती नागरिकांना पोहोचली पाहिजे. तासभर ऑक्सिजन विकत देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव मानतो, पण आयुष्यभर ऑक्सिजन देणाऱ्या झाडांची कदर केली जात नाही. एका माणसाला एका दिवसात जीवन जगण्याकरिता 15 किलो ऑक्सिजन लागते. 15 किलो ऑक्सिजन तयार होण्यासाठी किमान 7 झाडे लागतात. आपण आपल्या जीवनात किती झाडे लावली हा महत्वाचा प्रश्न. आपण आपल्या मुलांकरिता भरपूर बचत करून ठेवतो, पण आपण त्यांच्या दीर्घायुसाठी काय करतोय याचा आपण कधी विचार कधी केलाय काय? आपण या दूषित वातावरणात जगतोय, आपल्यासाठी पुंजी साठवून काय फायदा? आपण सर्वांना स्वच्छ, आरोग्यदायी व हवा, वातावरण आणि दीर्घायुष्य देण्यासाठी एकच वसा घेऊया. झाडे लावूया, झाडे जगूया, झाडे लावूया, झाडे जगूया. सर्वांनी मिळून दीर्घायुष्य होऊया, सर्वांनी मिळून दीर्घायुष्य होऊया. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. देशात हरित क्रांती घडवा, देशात हरित क्रांती घडवा.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.